तुम्हाला आता शेतकऱ्यासनी हे आपण जर तुम्ही क्लिप पाठवली बघितलं, तुम्ही म्हणणार चांगल्या ठिकाणी मुळी बघितली बाबा, उकरून त्यांनी आधी बघितलं असेल.
हम्म. बरोबर. हां हां डायरेक्ट बघू, चला चला लाईव्ह बघू,
आपण डायरेक्ट शूटिंग चालू आहे, उकरूनच बघू सर.
दुसऱ्या ठिकाणी बघा ना, काय अडचण येत नाही.
लाईव्ह बघू, लाईव्ह बघू. या कुठं बघूया?
काय बघू इथं,
इथं बघा, काय त्याला
हां उघडून बघू चला.
हो इकडे या.
कुठे बघा हो.
म्हणजे
महत्वाचा मुद्दा सांगतो.
विल्टनॉटचा आणि मायकोचा रिझल्ट बघूया आपण.
हा एक नंबर रिझल्ट, नाद करायचा नाही नाद. हो का इकडे या.
या पुढे येऊन दाखवू.
गांडूळ बघा, गांडूळाला काय साईड इफेक्ट नाही त्याचा.
गांडूळ जिवंत हो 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 गांडूळ आहे इथं जिवंत आहे.
हा जिवंत गांडूळ आहे ते. हम्म हम्म हो हो का इकडे बघा, हो हो का इकडे मुळे बघा,
हां काम करते गांडूळ. हो पांढरी मुळी.
नाद खोळांमुळे मुळे चालू झाली.
हो का हे सर मुळे बघा, हो का.
हो मुळी. हम्म, ह्या पांढऱ्या मुळ्या परत सूट झाली त्या.
हा हा हो का.
होय.
ही ती टेन्शनच म्हणत होतं
हम्म
हम्म
मी काय पेपर मारत नाही आणि मी हे करत नाही.
हम्म म्हणजे मुळीच काम करत नव्हती पहिली,
आता हा मुळीच काम करत नाही,
मुळेच काम करतो.
नेमॅटोडच होता सगळा.
मुळी काम मुळी काम करत नसल्यावर झाडाचं ही कसं होईल.
हा हे
हो इकडे बघा, हो हा हो हो
नाही, नवीन मुळे चालू झाली हो.
हे बघा, हो हो हे नवीन नवीन
साहेब हा
एक नंबर मुळे चालू झाली हो.
नवीन मुळ्या सुरू झाले त्या. आणि हा आता लाईव्ह डेमो, हे काय आपण आधी उकरून ठेवलेलं नाही.
तुम्ही हा म्हणून तुम्हाला मी काय म्हणलं,
उकरलेलं नाही, डबल उकरलं हो.
हं.
शेतकऱ्याची फसवणूक नाही आदाटे
हम्म
फसवणूक नाही थोडक्यात शेतकरी
साहेब.
हम्म
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आदाटे साहेब प्रत्येकाच्या प्लॉटवर जायला फोन केलं, तुमचं शंभर लिटर पाणी लागू द्या, तुम्ही माझं वापरा नाही तर न वापरा, जाऊन शंभर
हम्म हम्म
येणार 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 शंभर टक्के
टक्के.
हम्म.
येणार हो.